हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त आणि मजेत असाल. गावाकडून आलेलो आहे, तुम्ही बघितलंच असेल की त्याच्यानंतर एक दिवस पूर्णपणे जो आहे तो आराम केलेला आहे आणि त्यानंतर लगेचच जे आहे ते कामाला लागलेली आहे. गेल्या एक आठवड्यात ना घराकडे अजिबात लक्ष देता आलं नाही. मम्मी पप्पा आले होते, आई पप्पा होते, त्यानंतर बाहेर ते फिरणं झालं आणि त्यांना घरी सोडवायचं जाणं झालं. त्याच्यानंतर आहे ना अजिबातच घराकडे वेळ दिला देता आला नाही. आणि आता आहे ना आम्ही रिटर्न आलेलो आहे. आता म्हटलं की चला घराकडे जे आहे ते थोडंफार लक्ष देऊयात, पण त्याच्या आधी आहे ना हा स्वयंपाक करून घेऊयात, कारण एकदा स्वयंपाकाचं आणि जेवणाचं काम झालं की त्यानंतर आहे ना आवरायला मोकळं. आणि ना मी सकाळी जेव्हा देव घासत होते ना तेव्हा ना मला निरंजन जे आहे ते कापलेलं आहे आणि ना एवढं जे आहे ते ब्लड झा वाया गेलेलं आहे माझं त्याच्यामुळे. आणि ना आता मला ना पोळ्या करायच्या म्हटलं तरी ना ते जमत नाही आहे, पण चला तरी कशा आहेत त्या पोळ्या करून घेते लगेच. आणि आज ना मी पुरणपोळ्या करते, ज्या की मला खूप जास्त आवडतात. येताना ना आईने पुरण दिलं होतं, म्हणजे त्याच्यात तिनं पोळ्या पण दिल्या होत्या. त्या पोळ्या पण ज्या त्या आम्ही संपवल्यात आणि पुरण पण जे आहे ते थोडंसं तिने दिलं होतं. मग म्हटलं की चला त्याच्यात जे आहे ते पोळ्या करून टाकूयात. आणि पुरणपोळीसोबत खायला आता म्हटलं की गुळवणी वगैरे मी काही करणार नाही आहे, दूध वगैरे घेता येईल आणि त्याच्यासोबत जे आहे ते एक चपाती आणि भाजी पण करून ठेवावी. ज्याला कोणाला पोळी खायची नसेल तर मग त्याला जे आहे ते चपाती खाता येईल. आणि आशू बघा बऱ्याच दिवसांनी जो आहे तो माझ्या इथे शेजारी उभा राहिलेला आहे आणि त्यालाही ना आता नेहमीच त्याचं झालेलं आहे की पा जर इथे तो उभा राहिला की त्याला पाणी खेळायला लागतंच, त्याच्याशिवाय तो ना इथे अजिबातच शांतपणे उभा राहत नाही. त्याला त्याच्या कामाला लावलं आणि मग मी पण म्हटलं की लगेच जे आहे ते पोळ्या बनवायला घेऊयात. तसं तर ना सकाळचा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे आणि ना आता फक्त एवढंच फक्त बनवायचं बाकी आहे. त्याच्यानंतर ना आशूला मी झोपवणार आहे आणि लगेचच जे आहे ते कामांना सुरुवात करणार आहे, कारण जर त्याला न झोपवता कामं केली तर अजिबातच तो आहे तो करून देणार नाही. जेव्हा घरात सगळी माणसं होती ना घर भरल्यासारखं वाटायचं अगदी. म्हणजे ना आशूचं मला काही टेन्शन नव्हतं, तो आजी आजोबांकडे असायचा, त्याच्यामुळे मला ना बाकीची कामं करायला ना असा निवांत वेळ मिळायचा. किंवा मग आम्ही बाहेर गेलो होतो, म्हणजे सगळी फॅमिली जेव्हा सोबत असेल आणि जेव्हा कुठेतरी बाहेर जातो ना तेव्हा खूप जास्त छान वाटतं. त्या पण ज्या आहेत आम्ही एक दोन ट्रिप प्लॅन केल्या होत्या घरच्यांसोबत, कारण बऱ्याच वर्ष झाले आम्ही असं काही कुठे बाहेर गेलो नाही आशू झाल्यापासून. आणि आता हे सगळे इथे आले होते, मग मग त्याच्या नादाने जे आहे ते आमच्या ट्रिप पण खूप छान झाल्या. आणि घरात एक दोन माणसं जास्तीची असली ना की आशूला कसं त्यांच्याकडे ठेवता येतं आणि आम्हाला ना आमच्या कामाला जाता येतं. म्हणजे ना जेव्हा मम्मी पप्पा होते तेव्हा ना आमची बरीचशी कामं अशी खोळंबली होती. म्हणजे ना ऐन टायमाला ना एक दोन गोष्टी आमच्या विसरल्या होत्या, त्या ज्या आणायला ना आम्हाला बाहेर जायचं होतं, पण ना फक्त मम्मी पप्पा होते त्याच्यामुळे ना आम्हाला ना आशूला ना घरी ठेवून ना ही सगळी कामं करता येत होती. आणि जर ना ते नसतील ना तर ना मग असं आशूला ना अजिबातच कुठे ठेवता येत नाही, मग आहे ना त्याला पण जे आहे ते सोबत घेऊन जावं लागतं.
आणि ना आम्ही बाहेर जर गेलो ना अशी कामं करायला तर आहे ना आमचे ना फक्त एक किंवा दोनच अशी कामं होतात ठरवून, तर आम्ही बरीचशी कामं जातो की आजच्या दिवसात ही कामं करायचीच असतात. एकच दिवसाची सुट्टी असल्यामुळे ना आम्हाला ना असं वाटतं की सगळी कामं जी आहेत त्या दिवशी करावीत. पण जर आम्ही आशूला सोबत नेलं ना तर ना अजिबातच तो आहे तो कामं करून देत नाही. म्हणजे होतं असं की आशूचे बाबा मला एका ठिकाणी सोडून देतात आणि म्हणतात की तुला जी कामं करायची आहेत ती कामं लवकर करून ये. पण आशूचं असं असतं की त्याला पण जे आहे ते माझ्यासोबत यायचं असतं. त्याला जरी म्हटलं ना की तू बाबांसोबत गाडीत बस, तरी त्याला जे आहे ते गाडीत बसायचं नसतं, माझ्यासोबत जे आहे ते यायचं असतं. आणि काही काही गोष्टी अशा असतात ना की येत ना त्याला घेऊन येत ना करू शकत नाहीत आणि त्याला न्यायचं पण काही नाही, पण ना येताना बरंचसं सामान जे आहे ते माझ्या हातामध्ये असतं आणि मग त्याला घेऊ का सामान घेऊ, मग कसं करायचं. आणि तो येणं व्यवस्थित चालत पण नाही अजून, म्हणजे इथे घरी चालतो तो, पण कसं बाजाराच्या ठिकाणी किंवा मार्केटसारख्या ठिकाणी ना त्याला ना चालवणं मला ना खूप जास्त रिस्की वाटतं, त्यामुळे ना त्याला कडेवरच घेऊन येत ना ही सगळी कामं करावी लागतात. चला असो, तुमच्याशी गप्पा मारता मारता ना माझ्या पोळ्या पण झालेल्या आहेत आणि सकाळी तूप हलवलं होतं ते पण भरणीत भरून ठेवलेले. आणि ना ही जशी तुपाची भरणी ना वाढत जाते ना तसं ना मला ना खूप जास्त आनंद होतोय. आणि सकाळी सांगितल्याप्रमाणे की ना घराकडे ना लक्ष देता आलं नाही, सगळं सामान जे आहे ते आम्ही काढलं होतं, म्हणजे एक्स्ट्राचे जे अंथरूण पांघरूण होते ते आम्ही काढले होते, भांडी जी आहे ते एक्स्ट्राची काढली होती. पण ना जसा कार्यक्रम झाला म्हणजे सोळा सोमवारचं जसं उद्यापन झालं ना त्यानंतर मला हे पटकन ठेवून पण द्यायचं होतं, म्हणजे अंथरूण पांघरून लागणारच होते, पण जी भांडी काढली होती ना मी एक्स्ट्राची ती काही लागणार नव्हती, ती पण जी आहे ते मला ठेवून द्यायची होती.
पण
तेव्हा काही ठेवून देता आली नाही. आता म्हटलं की चला सगळे जे आहे ते घरी गेलेले आहेत, आपण पण जे आहे ते आता इथे आलेलो आहे आणि ना एवढी सगळी भांडी काही आपल्याला लागत नाहीत, ही जी आहे ते एक्स्ट्राचीच भांडी असतात, फक्त पूजेसाठी जी आहे ती मी बाहेर ती काढली होती. आणि ठेवायचं पण काही नाही, पण येत ना जर येत ना ही भांडी लागणारच नसली आणि ना फळीवरती तशीच जर ठेवून दिली ना तर धूळ पण जी आहे ते जास्त भांड्यांवरती बसते आणि परत जी आहे ती मला एक्स्ट्राची भांडी घासावी लागतात आणि पुन्हा जे आहे ते माझं काम वाढतं. मग ना एवढी सगळी कामं मला वाढवून घ्यायची नाही आहेत, त्याच्यामुळे ना न लागणारी भांडी जी आहे ती मला ना याच्यामध्ये ठेवून टाकलं, तर वरती फक्त जे आम्हाला रोजचे भांडी लागतात तीच ठेवलेली आहेत. बरं, ही भांडी ठेवताना पण एवढी व्यवस्थित ठेवावी लागतात ना, म्हणजे मोठी भांडी आहेत ती बेडमध्ये बसतात, पण ही जी बारीक बारीक भांडी असतात ना, जे वाटे असतात किंवा आपलं फुलपात्रे असतात, छोटे छोटे चमचे असतात ना, ते पण जे आहेत ना मी एका डब्यात भरून ठेवते, जेणेकरून ही सगळी छोटी भांडी आहेत ना एका ठिकाणी सापडतील. आणि ना मोठी मोठी भांडी जी आहेत ती अशी ना मी बेडमध्ये ठेवून देते, पटकन जे आहे ते वरती काढता येतात. आणि जेव्हा पण शिफ्टिंग करायची असेल ना तर हे ना एका म्हणजे बॉक्समध्ये पटकन भरता पण येतात किंवा मग डब्यांमध्ये अशी छोटी छोटी भांडी भरून ठेवली ना की ना परत नेक्स्ट टाईम जिथे शिफ्टिंग असेल ना आणि तिथून जेव्हा भांडी सगळे काढायची असतील ना तेव्हा ना सगळी भांडी एका ठिकाणी सापडतात, पण अशी ना सा भांड्यांचा ना जास्त गोंधळ उडत नाही. मग पलीकडचा एक कप्पा आवरून झाला, त्याच्यामध्ये ना व्यवस्थित सगळे अंथरून पांघरून ठेवून दिलेले आहेत आता. आणि हा अलीकडचा कप्पा पण जो आहे तो एकदम व्यवस्थित सेट करून झालेला आहे, त्याच्यामध्ये पण भांडी जी आहे ती व्यवस्थित ठेवली आहेत. आता इथनं हे दोन पुढचे कप्पे आहेत की ते आवरायचे आहेत, पण त्यातला पण आता जो मी एकच कप्पा आवरणार आहे. आणि याच्यात ना मी बेडशीट ते वगैरे जे पटकन लागणारं सामान असतं ते इथे ठेवून देते पुढच्या साईडला, म्हणजे छोटे छोटे रग असतील, एक्स्ट्राचे जे रग असतात ना ते मी या पुढच्या साईडला ठेवून देते, कारण थंडी आता वाढलेली आहे, त्याच्यामुळे ना हे बारीक बारीक रग जे आहेत ना ते बरे पडतात आपले अंगावरती घेणं. ॲज अ शॉल म्हणून पण जे आहे ते मी हे वापरत असते. त्याच्यामुळे ना ही सगळी भा रग आहेत ना ते पुढच्या कप्प्यात ठेवायचे असतात ठेवायचे आहेत. पण ना त्यात पण जे आहे ते बरंचसं सामान मी ना खालीवर करून ठेवलं होतं आणि हा पण आता कप्पा जो आहे तो मी ना व्यवस्थित आवरून घेते. आणि मी सकाळी म्हटलं होतं की मला ना आशूला झोपून ही सगळी कामं करायची आहेत, पण आहे ना आशू ना झोपायचं नावच घेत नव्हता. म्हणजे ना मी त्याला ना झोपवायला नेलं पण होतं, पाळण्यामध्ये पण आहे ना त्याला टाकलं होतं, पण त्याला ना अजिबातच जे आहे ते झोपायचं नव्हतं. एकदम त्याचा मूड जो आहे तो फ्रेश होता. मग म्हटलं की चला तो जर झोपला तर ना बराच उशीर होईल या कामांना, आणि परत ना संध्याकाळचा स्वयंपाक पण जो आहे तो करायचा असतो. मग त्यामुळे ना मी रिस्क अजिबातच घेतली नाही. म्हटलं की चला त्याला बघत बघतच जे आहे ते कामं करावी. आणि ना हे बघा, हे जे एक्स्ट्राचे क्लीनर जे आहेत ना, म्हणजे बाथरूम क्लीनर म्हणा किंवा हँडवॉश आहेत, ते ना मी आता ना बेडमध्ये ठेवायला लागले. आधी ना मी हे सगळे ना वरती ठेवायचे, पण आहे ना आशू काय करतो, याची टोपणं जे आहेत ना आता काढतो आणि ना सगळं लिक्विड जे आहे ते सांड सांडमांड करतो. एकदा तर त्याने असंच केलं होतं, सगळं लिक्विड जे आहे ते फरशीवरती सांडून दिलं होतं माझं लक्ष नसताना. त्यामुळे ना आता मी तिथून आहे ना हे सगळे लिक्विड जे आहेत ना जे एक्स्ट्राचे असतात माझ्याकडे आणून ठेवलेले असतात ते ना आता मी बेडमध्ये ठेवून देते, जेणेकरून ना तिथे जे आहे ते सेफ राहतील आणि ना आशूला ना हे बेड अजिबातच उघडता येत नाही. त्यामुळे ना तिथे ना एक व्यवस्थित राहतात असं मला वाटतं. आणि आशूचं बघा तेच काम चालू आहे, म्हणजे हे जे लिक्विडचं जे आहे ना टोपण उघडायचं काम चालू आहे. आणि ना परत मग मला म्हणतो की तो जे आहे ते लावून दे आणि परत जे आहे त्याला उघडायचं असतं, असं जो आहे त्याचा खेळ चालू राहतो. त्याच्यामुळे ना आता त्यांची जागा जी आहे ते बदलून टाकलेली आहे मी. तुमच्या पण घरात जर अशी लहान मुलं असेल ना तर ना त्यांना आहे ना असं याच्यापासून लांब ठेवायचं असेल ना तर ना तुम्ही पण जे आहे ते याची जागा बदला आणि तुमच्याकडे जर असं काही बेड वगैरे असेल ना तर त्याच्यामध्ये ठेवून टाका. मी आहे ना बरीचशी जी आहे ती जागा बदलली होती. म्हणजे ना आधी जे आहे ते जेव्हा तो रांगत होता तेव्हा आहे ना असं वरती ठेवलं होतं, म्हणजे कपाटामध्ये ठेवलं होतं जे की त्याच्या हाताला नाही येणार. पण जसं तो मोठा व्हायला लागला, चालायला लागला, तसं तसं तो आता कपाटामध्ये पण जो आहे तो जातो आणि कपाट उघडून हे सगळे लिक्विड जे आहे ते बाहेर काढतो. मग तिथून पण जे आहे ते मी कानाला खडा लावला आणि ना परत पुन्हा एकदा ना त्याची जागा बदलून ना आता हे सगळे बेडमध्ये ठेवायला लागलेले. आणि ना आता इथून काही त्या त्यांची जागा चेंज होणार नाही. आता हे आहेत ना ते कायमस्वरूपी बेडमध्येच राहतील, कारण बेड काही आशूला ना असं उघडता येत नाही. आणि बघा बघता बघता ना माझ्या इथनं अंथरूण पांघरून ना व्यवस्थित पॅक करून ठेवलेलं मी. म्हणजे ना ही एक मोठी पॉलिथिन आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये ना हे असे ना मी व्यवस्थित पॅक करून ठेवते, जेणेकरून धूळ वगैरे काही आहे ना ते रगामध्ये जाणार नाही आणि ना असे छान राहतात पण त्याच्यामध्ये.
आणि हा.
अजून एक कप्पा मला आवरायचा आहे, पण आहे ना तो काही मी आत्ता आवरणार नाही. त्याच्यामध्ये जे आहे ते बरंचसं छोटं मोठं सामान आहे. आणि आत्ता जर हे सामान आवरायला काढलं ना मी तर आहे ना आशू आणखीन जो आहे तो मध्ये लुडबुड करेल, त्याच्यामुळे ना हा कप्पा आहे ना तो मी आता निवांत आवरत बसणार आहे. आता आहे ना हा एवढंच झालं ते काम पुरेसे माझ्यासाठी, अजून बरंचसं जे आहे ते कामं करायचे आहेत. पण आता बघू आजच्या दिवसात किती कामं करता येत आहेत ते. बेड पण जो आहे तो मला ना आवरून ठेवायचा आहे व्यवस्थित, म्हणजे त्याच्यावरती जे आहे ते बेडशीट हे ते सगळं टाकायचं आहे, ते पण जे आहे ते अजून टाकलेलं नाही आहे मी. आता बघते आधीची आहेत ना कामं करते आणि नंतर हे बेडचं काम करते.
बापरे, वाचव.
हाक मार बाबांना, हाक मार, आवाज दे जोरात.
बाबा.
ते हां आवाज दे. ते नाही, वरचं वरचं ते कडी उघड खाली, कडी उघड खाली, हां खाली उघड, हां उघड, हां जोरात बाबा म्हण, हां ओढ जोरात, अजून ओढ, खाली ओढ, हां ओढ ओढ ओढ, बाबा म्हण, आवाज दे तू बाबांना.
असं काहीचं दिवसभराचं रुटीन असतं आशूचं आणि आशूच्या बाबांचं. आतमध्ये त्यांचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ना ते ना अजिबातच दार उघडायला मागेनात आणि आशूला ना अजिबातच बाहेर ते करमेना, त्याला जे आहे ते आतमध्ये जायचं, त्याच्यामुळे ना त्याचं ना सारखं जे आहे ते डोर नॉक करायचं चालू आहे. आणि ना असंच करून तो आहे ना बाबांना खूप जास्त डिस्टर्ब करतो. मग म्हटलं की चला त्याला आहे ना कशा तरी बिझी करावं आणि ना जेणेकरून त्यांना पण जे आहे ते काम करून देईल आणि मला पण जे आहे ते काम करून देईल. मला ना हा पूर्णपणे जो कप्पा आहे ना, म्हणजे ही जी मांडणी आहे ना किचनची, ती पण जे आहे ते एकदा आवरून घ्यायची आहे. याच्या आधी ना तुमच्यासोबत हा पूर्ण व्हिडिओ जो शेअर केला होता मी की किचनची मांडणी मी जी आहे ते आवरून ठेवली होती. आता फक्त जे आहे ते वरची साफसफाई करून घ्यायची आहे, भरण्या बिरण्या काही मला धुवायचे नाही आहेत. पण आहे ना हे जे कडापे जे आहेत ना ते सगळे पुसून घ्यायचे.
आणि
घरचे लोक येणार म्हणून आम्ही बरंचसं सामान जे आहे ते एक्स्ट्राचं भरलं होतं आणि घरून पण जे आहे ते सामान आलं होतं. मग ते सामान जे आहे ते मी आता एका डब्यामध्ये भरून ठेवते. आणि ना ही हा जो पिंप आहे ना त्याच्यामध्ये ना मी माझं सगळं उन्हाळी काम भरते. पण जास्तीचं सामान असल्यामुळे ना डबे पण रिकामे नव्हते, त्यामुळे याच्यात सगळं जे आहे ते सामान मी ठेवून दिलं होतं. आता ना डबे पण हळूहळू सगळे रिकामे झालेले आहेत, त्याच्यामुळे ना आता परत सामान जे आहे ते डब्यांमध्ये भरून ठेवते जे जास्तीचं आम्ही आणलं होतं. आणि या पिंपामध्ये जे आहे ते सगळं माझं उन्हाळी काम भरून ठेवते मी. ऑलरेडी त्याच्यामध्ये ते असतं आणि मला ते ना ब बरं पण वाटतं, एका सा जागी सगळं सामान जे आहे ते सापडतं. पण मला हे जे सामान ठेवले ना मी डब्यांमध्ये ते ना मला भरण्यांमध्ये भरून ठेवायचे, पण इथनं भरण्यात जे आहे ते मोकळ्या नाही आहेत. आता मला ना काहीतरी ॲडजस्ट करावे लागतील, म्हणजे ना कशातलं तरी सामान कशामध्ये ओतून जे आहे ते अशा भरण्या रिकाम्या कराव्या लागतील आणि त्यात जे आहे ते सामान भरावं लागेल. आणि ना बरंचसं जे आहे ते अजून मला काम करायचं, म्हणजे पिठं जे आहे ते माझी चाळून ठेवायची आहेत. रवा जो आहे तो एक्स्ट्राचा आणला तर तो पण जो आहे तो चाळून भाजून ठेवायचा आहे. ही पण अशी जी आहे ती बारीक बारीक कामं आहेत. पण आहे ना एकदम एवढी सगळी कामं करता येत नाहीत. म्हणजे आशूचं आहे ना सगळं रुटीन बघूनच जे आहे ते मला कामं काढावे लागतात. पण आहेत ना ही जी कामं होती ती मॅन्डेटरी होती माझ्यासाठी, म्हणजे घरून आलो होतो आणि ना ही सगळी साफसफाई करायची होतीच मला, कारण की ना लक्षच दिलं नव्हतं मी याच्याकडे. घरी पण गेलो होतो आणि ना ही जी इथे मी खाली पिठाचा डबा पण ठेवते. जेव्हा पण मी पीठ घेते ना कणिक मळण्यासाठी तेव्हा ना तिथं सगळं कडाप्यांवरती हे पीठ उडतं आणि त्या जेव्हा तेव्हा ना मला पुसता येत नाही. त्याच्यामुळे ना मला ना असं ना वरचेवर हात मारावा लागतो. आणि आशूचं बघा जोपर्यंत माझं काम चालू आहे तोपर्यंत ना त्याला ना रुमालामध्ये मी बिझी करून ठेवलेले, जेणेकरून ना तो मला पण काम जे आहे ते करून देईल आणि बाबांना पण जे आहे ते काम करून देईल.
आणि हा जो ब्ल्यू कलरचा बॉक्स दिसतोय का तुम्हाला, याच्यामध्ये ना मी सगळ्या काचेच्या वस्तू ठेवून देते, ज्या की आशूच्या हाताला लागू नयेत असं मला वाटतं. त्यामुळे ना या सगळ्या काचेच्या वस्तू किंवा काचेचे डबे जे असतील किंवा बरण्या ज्या छोट्या छोट्या असतील, चिनी मातीच्या ज्या असतील, त्या या सगळ्या बॉक्समध्ये ठेवून दिलेल्या आहेत. आणि हा जो ग्लास दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये ना आशूने गडू घालून ठेवलेला आहे आणि ना हा गडू ना अजिबातच बाहेर ते निघायचं नाव घेत नाही आहे. तो ना त्याने एवढ्या आतमध्ये घालून ठेवला आहे आणि त्याला ना आणखीन ठोकून ठोकून ना तो आणखीन पुढे गेलेला आहे, म्हणजे ग्लासामध्ये जो आहे तो आतमध्ये शिरलेला आहे. दोन्ही बाजूंना जो आहे तो ग्लास तुम्ही बघा पूर्णपणे बंद झालेला आहे. आणि ना हा मी ना खूप जास्त प्रयत्न केला की गडू बाहेर ते काढायचा, पण निघायचं अजिबात नाव घेत नाही आहे. जर तुम्हाला माहीत असेल ना की ना या ग्लासमधून गडू बाहेर ते कसा काढायचा, तर, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आता ना मला असं वाटतं की माझा जो एक ग्लास आहे ना तो वाया गेलेला आहे, त्याच्यामुळे ना मला ना आणखीन एक एक्स्ट्राचा जो बेडमधला ग्लास होता ना तो बाहेर ते काढावा लागलेला आहे. तसं तर मी ना चार ग्लास वरती ठेवले होते, पण आता एक ग्लास माझा जो आहे तो वाया गेलेला आहे आणि पुन्हा एकदा मला जो आहे तो बेडमधून आणखीन एक नवीन ग्लास बाहेर ते काढून ठेवावा लागला आहे. आणि अशा बऱ्याच करामती जो आहे तो आशू करत राहतो. जेव्हा तो माझ्यासोबत किचनमध्ये उभा असतो तेव्हाच जो आहे तो त्याने हा पराक्रम केलेला होता. आणि माझं तेव्हा ना लक्ष पण नव्हतं, मला असं वाटत होतं की तो ना पाण्यासोबत खेळतोय म्हणून मी ना जास्त काही लक्ष दिलं नाही. नंतर जो आहे तो त्याच्याकडून गडू तो निघत नव्हता ग्लासमधून बाहेर आणि रडत होता, तेव्हा ना मला लक्षात आलं की त्यांनी जो आहे तो हा गडू पूर्णपणे आत घातलेला आहे. जेव्हा आशू मला एखादं काम कंप्लीट करून देतो ना किंवा स्वयंपाक जो आहे तो पूर्ण करून देतो ना, त्याच्या मागे ना आशूचा असा गोंधळ केलेला असतो किंवा असा पराक्रम जो आहे तो करून ठेवलेला असतो.
तो.
त्याच्यामुळे ना मला आशूला ना नेहमी सोबत घेऊनच कामं करावी लागतात किंवा जर माझ्या मागे जर तो काही करत असेल ना तर मला सारखं सारखं जाऊन जे आहे ते बघावं लागतं की आशू काय करतोय किंवा असं वेगळं काही काम करत नाही ना, जेणेकरून मला ते काम पुन्हा एकदा करावं लागेल किंवा माझ्या कामांमध्ये एक्स्ट्राची भर पडेल असं तर काही काम करत नाही ना, हे मला ना नेहमी जाऊन चेक करावं लागतं.
खालचे
खालचे कप्पे सगळे व्यवस्थित आवरून तयार आहेत. आता वरचे दोन कप्पे जे आहेत ते आवरायचे आहेत, पण आहे ना आशू बराच वेळ झाला या एका रुमाला सोबत खेळते, पंधरा ते वीस मिनिटं झालं त्याचं आहे ना या रुमालासोबत खेळणं चालू होतं. आता ना फायनली तो पण जो आहे तो कंटाळलेला आहे आणि चिडचिड करायला लागलेला आहे. त्याला म्हटलं की दे मी जे आहे ते घडी करून देते, पण त्याला ना ते घडी पण केलेली नको आहे. आणि त्याला ना काय हवं आहे ना ते काही कळेना, पण आता ना मला असं वाटतं की ना त्याला ना जे आहे ते झोप आलेली आहे, त्याच्यामुळे तो आहे तो चिडचिड करतोय. पटकन हे जे वरचे दोन कप्पे आहेत ते आवरते म्हटलं आणि त्याला जे आहे ते आता झोपवायला नेते. दुपारची व्यवस्थित झोप घेऊन आशू छान फ्रेश झालेला आहे. शेजारच्या दिदीने जो आहे तो त्याला बलून पण खेळायला दिलेला आहे. आणि मी पण जे ते बरीचशी दुपारची कामं करून घेतलेली आहेत आणि ना मला ना आता खूप जास्त कंटाळा आलेला आहे. आता ना जो आहे तो स्वयंपाक बनवायचा आहे. आता म्हटलं पटकन जो आहे तो स्वयंपाक बनवते आणि ना आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तो मी आता इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.